सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? तर आता मी जस्ट निघालेली आहे पुण्यासाठी. बरीच कामं अशी मार्क केलेली आहेत. आता त्याच्यामधले टिक मार्क म्हणजे कंप्लीट किती होतात ते आपल्याला गेल्यावरच करणार आहेत. सगळ्यात पहिलं काम म्हणजे जो आपला अठ्ठावीस तारखेला इव्हेंट आहे, तर त्याचा कोथरूडला हॉल आहे तो पाहायला जायचा आहे मला. तिकडच्या लायटिंगबद्दल, साऊंडबद्दल ते सगळं आज फायनल करायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड खूप महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे इशूचा बर्थडे. थर्टी फर्स्टला तिचा बर्थडे होता मार्चमध्ये. काही कारणामुळे मला काही जाता आलं नाही, तर म्हटलं चला पहिलं तिच्या बर्थडेसाठी जायचं आहे. तर ही दोन कामं मी आता एकत्र काढलेत. अजून पण आहेत लाईनअपमध्ये, कोणाला भेटायचं आहे, मीटिंग आहे ते तर तुम्हाला कळेलच वन बाय वन. चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि मी पोहोचली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी, दुर्गाच्या घरी. आधी तिला सांगितलं पहिलं हॉलमध्ये चल, हॉलमध्ये नाही नाही पहिले घरी चल, नाही पहिले घरी पहिले पहिले घरी. तिच्या घरी आली, जस्ट आता नाश्ता केला. नाश्त्यामध्ये होती इडली, डोसा, मेदूवडा. नाही इडली आणि मेदूवडा. तर इडली, मेदूवडा, आपे आणि मेदूवडा पण होता.
इडली आणि आप्पे होते. काय खाल्लंय आपण, काय खाल्लंय हे सुद्धा माहिती नाही.
मेदूवडा पण होता, मेदूवडा पण होता.
आप्पे, मेंदूवडा आणि इडली असं.
मग तिन्ही होतं ना. हा मग मग बरोबर बोली मी, फक्त आप्पेचं नाव नाही आठवते मला, आठवते.
हे आपण काय खाल्लंय हे सुद्धा आपल्याला लक्षात राहत नाही.
ठीक आहे, तर हे तिन्ही होतं.
आणि फक्त दहा मिनिटं झाले, फक्त दहा मिनिटं.
दहा मिनिटं झाले. हा चल चल निघायचं, चल आज खूप काम आहे, चला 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 बॅग घ्यायला पाहिजे, चला चला चला.
चलो चलो चलो, त्यांचाच घे.
हा हा ताई, अरे ताई आले तर ताई कुठे गेली?
नाही नाही हे टाकू नको इकडे.
तयारी चा चालू आहे आमची अठ्ठावीस तारखेची आणि अजून एक तयारी चालू आहे. तर आता ताईच्या ओळखीने शॉप बघितलेला आहे दुर्गा आणि ताईंनी बघितलं, त्यांच्या जवळच आहे. आपल्या ऑफिसची तयारी चालू आहे जोरात.
Fly with Ranjita अवतार.
Fly with Ranjita कुठे आहे काय आहे तुम्हाला लवकरच कळेल
कळेल कळेल. ही माझी मोठी बहीण आहे बर का, देविका आमच्यावर बालीला होती ना.
बर का. हा होती ना देविका ताई, विसरलात का?
हा हो होते होते.
विसरू नका. हा हा तेव्हा जरा जास्त छान दिसत होती ना.
आता घरातल्या कपड्यांवर आहे, वेगळी दिसत होती.
ते केक घेतलेला आहे मी आता नुकताच, त्याचे पैसे घेतले बाकी होते. आणि आता नुकताच मी इशूला कॉल केला होता, तर व्हिडिओ कॉलवरती काय आलं, जसं मी तिला खेळणं घेतलं ना तसं सेम गिफ्ट तिला तिच्या बर्थडेमध्ये कोणीतरी दिलेलं आहे ऑलरेडी. गाडी त्या बाजूला लावली आणि इथे गाडी उचलून घेऊन जाणारे आलेले आहेत. किती ट्रॅफिक आहे यार, किती ट्रॅफिक आहे इथे दुर्गा.
रिक्षावाल्याने खूप बघ, फुल ट्रॅफिक.
हा ट्रॅफिक म्हणजे फुल ट्रॅफिक आहे.
हा मांजरी रोड
एक दीड तास, एक तास दाखवत होता, दीड तास लागला आपला पोहोचायला. म्हणजे मला असं वाटतं की पुण्यामध्ये काही फिरायचं असेल तर एक तास असेल तर दीड तास पकडायचा.
रोज ट्रॅफिक. बस बस, अर्धा तास एक्स्ट्रा ठेवायचा आपल्याजवळ सेविंग. जा जा तू
आणि गाडीच्या समोरून लोक बाईक नेतात.
जा, तू जा, पहिला जा तू.
आणि जर तुम्ही रस्त्यावरून चालत असाल आणि तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे तर रस्ताच नाही क्रॉस करून देत. तो रिक्षावाल्याने मध्येच रिक्षा लावली आहे. Driver door open please check. काय भारी आहे का गाडी, तुझं सगळं सांगते.
हम्म, मग आता उतरायला लागले ना.
चलो, इशू आलेली आहे आम्हाला घेण्यासाठी. का रे, काय कानात काय बोलायचंय तुला?
तू आता तू रंजिताशी बोल.
हा आता मी आली आहे, मग तू कानात का बोलते? आ ही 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 ही. अजून पण हिला कानातच बोलायचंय.
खुश झाली ती.
किती गोड असते हो ती.
अरे गोड, तिचे दात किती छान आहेत ते बघ ना, असे मोत्यासारखे दात आहेत, मोत्यासारखे.
हो, आता हिचे दात घेऊन जाऊ आपण. बघू मला. अय्या किती छान.
हा हा चला,
त्या दिवशी तिला खूप वाट बघितली तिने बर्थडेच्या.
बर्थडेच्या दिवशी ना नाही ना मला, आणि दुसऱ्या दिवशी मला सकाळी लवकर उठून काम होता,
हो.
मी आम्ही काहीच नाही बोललो, म्हटलं ही विसरली वाटतं नाही का.
म्हणजे मी विचार केला दुपारी वगैरे.
मग त्या दिवशी मग मी घरी आलो ना, मग तिला अचानक आठवलं, अरे मम्मी रंजिता आली नाही.
हा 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 रंजिता नाही आली.
म्हटलं अगं गाडी खराब झाली.
रंजिता नाही आली.
हा अगं माझी गाडीच खराब झालेली म्हणून नाही मी आलेली. इशू पहिला तू मला सांग माझ्यासाठी तू काय बनवलंयस?
कोण आहे?
तू मला सांगितलं होतंस काय ते.
काय बनवलंय?
घरी चालू मग दाखवते. बरं ठीक आहे चल. मम्माने काढली आहे. Welcome to welcome to Ishu's home Ranjita.
She was home.
मला वाटलं तू काढली आहेस. किती मस्त. कशा आहात? नमस्कार. आणि ओवीचा व्हिडिओ चालू आहे इकडे.
अरे वा, आम्ही यायच्या
आणि किती छान कलर केले घराला, हे बघ ना.
हा आम्ही यायच्या आधी ओवी पोचली, आई पोचल्या घरामध्ये, सगळे पोचलेले.
सगळे घरी पोचलेले आहेत आपण यायच्या आत बघ.
बसा.
आणि सगळ्यात छान तर इशूची पेंटिंग आहे. किती सुंदर पेंटिंग आहे, वाव.
पेंटरची गरज नाहीये, मस्त पेंटिंग.
अजिबात गरज नाहीये पेंटरची. मागे तुला खाऊ, त्याच्यात केक आहे. हा आपण बर्थडेचा तुझ्या केक कट करूया. ओके, हळूच ठेव, हळूच.
Thank you बोल. कसं काय ग?
वा
होय का? तुमच्या व्हिडिओ मध्ये मी पण.
सगळे. अच्छा ही बाहेर सगळी खेळणी आहेत का तिची? सायकल बघा, एक दोन तीन चार गाड्याच गाड्या आहेत. किती का गाड्या आहेत तुमच्याकडे? हा किती गाड्या आहेत? मी जाऊ का घेऊन? एखादी मी नेते ना गाडी इकडनं. मला आता जायला कसं, गाडी नाहीये ना. मग तुझी कोणती गाडी चालू? मी एक दोन तीन चार पाच, पाच आहेत, सहा. कोणती नेऊ गाडी? ही वाली नेऊ? ठीक आहे चालेल. ही मोठी सायकल आहे इशूची, ही मी घेऊन जाते. ठीक आहे चालेल ना?
इकडे
हा पेशवा
ते पण छान होतं
कसं होतं
पण होता ना आपला, है ना?
ना.
पेशवा?
दुबईला पेशवा पण होता.
क्लास एक क्लास. दुबई आणि पेशवा एक हे झालंय, बॉन्ड झालाय.
हो हो, एकदम छान होतं.
पेशवा म्हणजे पेशवाचं नाव काढलं तरी जेवणाची अशी टेस्ट तोंडावर येते.
आम्ही लोकांना सांगितलं, आल्यावर कळालं मोस्टली लोकांना स्टेटस वगैरे बघून का आम्ही गेलो होतो.
हा हा अच्छा हा हा हा
मग तिथं मोमेडियन कंट्री, मुस्लिम कंट्री आहे, तर तुमचं जेवणाचं कसं? आमच्या म्हटलं आम्हाला टेन्शनच नव्हतं, नाश्ता लंच डिनर एकदम भारी म्हटलं. म्हटलं आम्हाला तर बिलकुल प्रॉब्लेम नाही आला जेवणाचं, आमचं भारी होतं.
आम्ही इकडे गेलो होतो, आम्ही तर फक्त फ्राईड राईस खाऊन राहिलो नाही का.
कुठे?
म्हणजे असं लोक सांगतात ते ते लोक दुसरे लोक इकडे गेलो तर आम्हाला फक्त फ्राईड राईसच मिळाला, तिकडे गेलो तर आमचं जेवणाची सोय, म्हणजे फॉरेन कंट्रीला जायचं तर जेवणाची सोय होत नाही
दुबईला गेले तेव्हा? ओके. हा काय प्रॉब्लेम?
सोय होत नाही. हा ओ कसे
असं बोललो होते दादा.
कशा आहात?
आहात?
मस्त मजेत. तुम्ही?
तुमची वाट बघून बघून मला जेवायला वाढलं आहे. बसवलं आता बसाच तुम्ही जेवायला.
बसा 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 बसा.
म्हणलं ठीक आहे.
या ना, या ना.
ही सोनाली ती तिच्यासाठी आज तिचा बर्थडे होता ना थर्टी फर्स्टला, मग मला
हाय. बस.
अच्छा, ओके.
यायला नाही मिळालेला. मग म्हटलं की चल आता मग
ही आता इकडे मला
ताईला भेट.
जाते आणि पहिलं तिला भेटते.
पाहिल्याबरोबर नाही, हे नाही येते.
अर्जुनला तू भेटलीस आहेस.
अर्जुन तू थांबतोयस ना का चाललायस तू?
तो बाबासोबत.
बाबासोबत चाललायस? अर्जुन चाललाय बाबासोबत.
आता दीदीने बुक आता दीदीने भाऊजींची बुक केली ना, तो म्हणतो तू पण कर ना माझी बुक, आपण दोघे मिळून जाऊ.
दोघांनी पण. हे तुम्हाला
म्हणजे हे असं आहे.
वा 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 वा.
स्पॉन्सर आहे ना तुम्हाला?
साडू साडू म्हणजे साडू साडू म्हणून त्यांना जायचंय, बायको बरोबर नाही जायचंय असं.
हा
बस ना अगं, बस तरी.
बसून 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 घ्या.
आहे ना.
बस.
हे बघ अगं, हे बघ, हे घे तुझ्यासाठी आणि दुर्गाताईसाठी पण आहे.
चला.
Thank you. हे दुर्गा साईसाठी पण आहे, पण माझ्या हातात दिलेलं आहे हे लक्षात ठेव.
दुर्गाताई, अगं फुलं, अगं तिच्या हातात दिले पण तुझ्यासाठी पण आहे.
तुझ्यासाठी पण आहे, don't worry.
त्याच्यात त्याच्यातला एक गुलाब मी लावेल.
नक्कीच.
Okay. हा जेवणामध्ये आहे डाळ भात आणि पराठा, समोसा, फ्लॉवरची भाजी, श्रीखंड.
मला उगीच थोडंसं काहीतरी,
सगळेच थोडे थोडं खाणारे आहेत. दर इशू.
थोडं थोडं घे ना.
हे जास्त होईल.
Yes, good girl.
तो तिला शार्प
मंडेपासून एक्झाम आहे आमच्या. म्हणजे ओवीची शाळा चालू पण झाली, ओवी फोर्थ मध्ये पण गेली.
केकचा पण घे.
ये बाबू तू पण ये, ये उभा राहा.
बस.
दोघांनी उभे राहा.
ते तुझं नाव पण सांग रे मला. तुझं काय नाव आहे?
दुसरं काय नाव आहे सांग?
जेवण बिवण घालून झालं माझं, नावाचा अजून पत्त्या नाही.
काय नाव सांग बघू?
नाव काय?
अर्जुन अर्जुन
अर्जुन. अर्जुन कळलं कळलं.
अर्जुना.
अर्जुन.
काय आला?
काय काय अर्जुनच ना? अर्जुन अर्जुन.
अर्जुन, जरा एनर्जी दाखव ना नाव
अर्जुन. कसा कसा अर्जुन?
जोरात जोरात,
नीट मोठ्याने.
अर्जुन.
अर्जुन ऐक,
अजून जोरात.
ए फुल, ए पूर्ण नाव सांग ना, पूर्ण.
ए म्हणजे तू काय त्याला जे भरवलंयस ते काढून दाखवणार आहेस का? हा मी भरवलं तेवढा जोरात आवाज आला पाहिजे तुझा.
नाही नाही, तसं नाही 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 काय
हा अर्जुन.
आणि बर्थडे बर्थडे गर्लचं काय नाव आहे?
म्हणजे मला म्हणायचं की नावच विचारलं नाही.
ए बर्थडे गर्लचं काय नाव आहे?
ईशान्वी.
ईशान्वी.
शान्वी. अच्छा.
ईशान्वी. आम्हाला तर माहितीच नव्हतं, आम्ही तर इथंच वाचत होतो.
इशू इशू वाचवते पण त्याला ईश्वरी विश्वरी सगळं करून झाली ती.
इशू इशू आम्हाला इशू इशू आम्हाला इथे पण वाचलं आम्ही.
चल
ते बघ भिंतीवर पण इश्यूज दिसते आम्हाला.
भिंतीवरती पण लिहिलंय बघा सगळी.
ईशा भिंतीवर, हे भिंत दाखव ना, दाखवली मग अशी ना.
कुठे कुठे काय? हा बघ, इतकं सुंदर कलर केला, इतकं छान डिझाईन केली आहे बघा, किती सुंदर कलर केलेला आहे.
हा ते सगळं दाखव, तिचं ते डेकोरेशन दाखव.
हा चारही बाजूने आहे बघा, एकही भिंत बाकी नाही ठेवली
नाही पण
नाही, इकडं पण आहे, इथे पण.
बघ. आता सगळीकडेच, म्हणजे जिथे जाणार तिथे फक्त इशू दिसणार. हे बघा, वा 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 वा, किती छान.
पुढे सरक.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishu, happy birthday to you.
हा तू. Happy birthday, happy birthday. किती गोड हसतीये.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ए बाबू ये तू अर्जुन.
लाजायचं नसतं अर्जुन, जरा तिथे बस
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Ishu, happy birthday to you Arjun, happy birthday to you Ishu Arjun, happy birthday.
आता आमचा पण जून मध्ये आला,
अर्जुनचा पण बर्थडे झाला की नाही?
झाला ना ऍडव्हान्स मध्ये
अर्जुनचा आधीच झाला.
अर्जुन ऍडव्हान्स मध्ये रंजिता सोबत त्याचा पण झाला.
बर्थडे झाला अर्जुनचा. हा ना, ऍडव्हान्स मध्ये बर्थडे झाला.
आवडला? कसा आहे? आता तुझे दोन दात दाखव. ओवीची मम्माला जाऊ दे का आता ओवीकडे? ओवीकडे
योगीची मम्मा म्हणते का?
रंजिता, रंजिता नो ओवीची मम्मा रंजिता.
रंजिता बोलते.
कोण आहे मी?
रंजिता.
को- कोण आहे मी बाबू?
रंजिता,
रंजिता.
रंजिता, रंजिता.
दुबईला गेलो आम्ही, ही पुढच्या बसमध्ये गेली, आम्ही मागच्या बसमध्ये.
हा.
इतकी रडली ती, इतकी रडली. शेवटी बस थांबवली, रोहननी फोन केला, मग थांबवली, मग आम्ही तिला हिच्याकडे सोडलं आणि आम्ही दोघं मागच्या बसमध्ये.
हा हा,
आणि बस थांबून नाही देत एकतर तिकडे.
म्हणजे तुम्ही वेगळ्या बसमध्ये आणि ती
ती
हा,
वेगळ्या बसमध्ये.
तिच्याकडेच.
रंजिता पाहिजे.
खूप दिलं.
आणि आणि नंतर माझ्याकडे आलं, मी रडत होती ना, तू का मला सोडून निघाली? मी रडत होती ना, तू का सोडून गेली मला त्या बसमध्ये?
काय हा एक हात उसका मला हे दाखव.
असं मी बस चेंज केली ना नंतर, या बसमधून मग त्या बसमध्ये आले.
हम्म हम्म हम्म.
म्हणाले या आहे, म्हणून जाते दुसऱ्या बसमध्ये.
मग नंतर ती तिच्याकडेच होती कंटिन्यू.
चालू झालं, मग नंतर माझ्याकडे.
Thank you बोल
Thank you.
Thank you, thank you
परत परत थांब, फोटो काढतो मला एक. बरं असं बोल, thank you Ranjita.
Thank you Ranjita.
Ranjita. हाँ, thank you Ranjita.
काढलं
अब तो तुम्हारे पास दो दो हो गया आईस्क्रीम का सेट.
आवडलं तुला?
हाँ?
त्याला
आता आईस्क्रीमच आईस्क्रीम.
हम्म.
कालच मम्मीने आणली. बाबा थांबायचं का नाही, मला सांगितलं होतं तिने.
कालच आणलं.
दोन दोन आईस्क्रीम. आता आईस्क्रीम आणि उन्हाळ्याची आता आईस्क्रीमच आईस्क्रीम.
मग आता तेच बनव आणि तेच दे सगळ्यांना. आपण जाणार आहोत खरंच. ये इकडे ये, ये चल ना, मी पण येते तुझ्यासोबत.
हे बघ आपण
अशी काय करते, आपण दोघी जाणार आहोत, आम्ही जाणार आहेत. हा चल, आपण काय फक्त नाही राहायचं.
बिचारी रडायला लागली.
मला माहिती होतं तुम्ही येणारच नाही का.
हा ना,
छोटस.
thank you.
आणि
ओटी असं
हे ओवी प्रथासाठी.
एक मिनिट, माझ्यासाठी ठीक आहे, मी आली, ते दोघं येतील ना तेव्हा घ्या त्यांना.
हा नाही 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 नाही
नाही नाही, छोटस आहे.
नाही नाही, ऐका ना, आमच्यासाठी आहे ना, बस झालं ना.
हा नाही नाही, इशूच्या बर्थडेचं रिटर्न गिफ्ट आहे.
असं आहे का?
हा
ठीक आहे.
छोट्याच आहे का?
अर्जुनला दिलंय. हा हा
सगळीकडे गिफ्ट गोळा करायचं.
राहू दे मला.
चला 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 आता चला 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 चला.
चला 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 लांब जायचंय आम्हाला.
छान वाटलं तुम्ही आल्या, मस्त, धन्यवाद.
Thank you. मलाही छान वाटलं इशूला भेटून. मला पण आठवण येत होती तिची.
अरे मावशी मजा आली ना? हा जा ना मग.
जा ना मग, तुला कुठे अडवलंय?
Bye bye.
हे बाबा बोलतायत जा ना मग, तुला कुठे अडवलंय, जा.
चल चला चला चला, एकटी कशी
ते तुला आम्हाला पण चल ना घेऊन.
ती बघ, ती बघ.
अच्छा हाय हाय, आली
हाय हाय, येते येते
नाही ना मग
मी, आत आली.
येते येते येते.
या या चला या या या, भरपूर जागा आहे आपल्या लिफ्ट मध्ये, या.
या या किती जागा
चप्पल राहिली माझी.
हम्म, जा.
काकी एवढ्या घाईमध्ये आला की चप्पल बाहेर. तू बस, तू कुठे चालली? चला भेटूया आपण. Bye Arjun,
Okay bye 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 का.
Arjun bye.
Bye Arjun, bye
हा तू माझ्याकडे राहणार ना रंजिता गेल्यावर? हे झालं का?
बाय इशू. मम्मा पप्पा नको.
बाय.
तुम्ही मारता मला.
आयुष्य विषय कट, विषय कट,
ओ विषय गंभीर आहे विषय तुमचा आता.
लय खोलात विषय रे.
बाय कर.
चला जा, काय करू चालू?
मग चालू ना, पुढपर्यंत जाऊ. चल आता, विषय खूप गंभीर आहे.
विषय गंभीर आहे आणि आम्हाला जायचं नाही, त्यांची मम्मी पप्पा मारतात आहेत आणि त्यामुळे आम्ही मम्मी बदललेली आहे, त्यामुळे मम्मी चेंज केलेली आहे आम्ही.
हा हा का सीट बेल्ट लावून घेऊ चला.
इतकी डायरेक्ट बोलते मम्मी तू आरती मला
नाही मारतायत तुम्ही मला.
मारताय तुम्ही मला. ते मम्मी पप्पांना ना आता पोलिसांना देऊ, मम्मी पप्पांना दोघांना पोलिसांकडे देऊ आता त्यांना. काय वाटेत
ते ते सोबतच येत आहेत, देऊन टाकू का त्यांना?
वाटेत ना
हा बोलते.
हा.
आहे की नाही?
मम्मी पप्पाने पण.
नको मग रंजिता पाहिजे तुला, आणि मग रंजिताला ओवी, ओवीला
ऐक ना ऐक ना, मी काय म्हणते, ऐक, तू कपडे घेऊन येते का?
हम्म?
नाही.
नाही काय नाही, कुठे नाही जाणार?
नाही जाणार मी. गोली नाही जाणार.
अगं तुलाच भेटायला आले होते ना तुझा बर्थडे करायला. हा
अगं ती परत येणार आहे, मग परत जा.
मी काय म्हणते ऐका ना, हिचे कपडे नाही आहेत, मग मी पटकन कपडे घेऊ का इकडनं?
हा
हा कपडे घेते आणि पटकन हिला घ्यायला येऊ का?
नवीन कपडे
आता मग बॅग घेऊन येऊ आपण तोपर्यंत.
हा चालेल.
हा तुम्ही बॅग घेऊन या, मी हिचे कपडे घेऊन येते.
अगं मी सोडतो तुला, इथे सोडतो.
ए तिला पण उतरवते मी आता.
प्रॉमिस प्रॉमिस बोललो ना,
इशू इशू मी तिला पण उतरवणार आहे आता.
चल ना सोन्या,
इशू मी हिला उतरवणार आहे आता रंजिताला. गाडी मी चालवती, हे बघ इकडे बघ, गाडी मी
ती हात पण लावते तुम्हाला.
ती बघ, ती बघ, ती काय बोलते, ती बघ, ती काय बोलते, ती बघ, ती बघ, ती गाडी चालवते.
चालवती, मी गाडी चालवते की नाही, मी हिला उतरवणार आहे आता पुढे. तिला उतरवणार आहे, ती तिचे कपडे, तुझे कपडे आणि तुझे तिचे कपडे घेऊन येते तिथून. उतरू का तिला?
नाही.
हिला उतरू?
चल बाळा बाळा.
चल सोन्या, चल चल चल.
नाही निघणार ती बघ.
दे दे, चल चल रंजिता, चल आपल्या बा पुढे जायचे.
ए ए लागेल लागेल लागेल, थांब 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 थांब, लागेल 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 तुला लागेल.
तू रात्री लेट होईल त्यांना कसं?
मी लगेच येते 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 मी.
अरे खूप रात्र होणार आहे. अरे बाळा तू रात्रीची घाबरशील, रात्रीची घाबरशील तू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ऐक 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 ना, ऐक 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 ऐक, रडू नको, ऐक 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 इशू, ऐक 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 इशू, गुड गर्ल आहे ना, ऐक.
ते राहणार आहे, ते राहणार आहे, उद्या परत येणार आहे.
तिला काय कसं बसं मी परत उतरून बाईकवरती बसली आणि तिला बाईकवरती बसवलं, अशी काहीतरी फसवा फसवी केली, पण ती शेवटी घरी जाऊन रडणारच आहे. आणि अशी सेम सिच्युएशन मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये आमची असायची. सगळे नातेवाईक घरी आले आणि मग ते घरी त्यांच्या निघाले का मग आमची रडारड अशा पद्धतीने सुरू व्हायची.
हॅलो, आहे टाईम? हा, नाही होतो आम्ही सुपर आता कॉल
हो विचार
आता थोडंसं वाईट वाटतंय.
लावला.
ओवीची नाही माझी, हां फुल रडारड.
लहानपणी.
देते एक मिनिट, ताई
ओवीचं पण असायचं, ओवी अवनी असे सगळे भेटले ना माझ्या बहिणीची मुलं वगैरे का मग त्यांचं चालू होतं रडारड.
हा हा त्यांचं वरा चालू
हा मग त्यांचं रडारड सुरू होतं.
सेम आहे रे.
पंधरा मिनटं पुढे पोहोचलो आम्ही लोकेशनच्या. हे फक्त दुर्गामुळे झालं सगळं, ते लोकेशन चुकीचं टाकलं.
नाही आहे.
आणि आहे मयुरी. मयुरीला आधी पण आपलं भेटणं झालं, इव्हेंटला पण आली होती आणि तिचं सिक्रेट सांबार आहे. छान आहे, सुंदर आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. Thank you. Parcel घेऊन चालली आहे सिक्रेट सांबार.
बाय बघ सिक्रेट सांबरचं टेस्ट.
टेस्ट कर आणि मला सांग कसं आहे ते टेस्ट, ठीक आहे?
आता थोडी घाई आहे म्हणून टेस्ट नाही केलं.
हां
मुलांना घरी घेऊन चालली आणि टेस्ट करून सांगणार.
चला तर माझं सामान द्या काढून.
टेस्ट काढले ना.
चला बाय बाय मेरी जान, बाय.
बाय बाय बाय. आता जाते मी. आता हिला ना ती काय सोडे ना मला. आता हिला हकलते पहिली आणि मी जाते.
चल बाय.
माझी पोरं घरी वाट बघते. Bye bye.
हां Bye bye bye.